नमस्कार मित्रांनो, मी Dr Aparna स्वागत करते तुमचं जीवन आणि अध्यात्म या मालिकेत. मागच्या भागात आपण भक्ती आणि तिचे नऊ प्रकार याबद्दल जाणून घेतलं. आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय महत्त्वाचं पण थोडं गूढ वाटणारा शब्द, मुमुक्षुत्व. मुमुक्षुत्व म्हणजे काय? हा शब्द थोडा कठीण वाटतो, पण अर्थ अगदी सुंदर आहे. मुमुक्षु म्हणजे जो मुक्त व्हायची इच्छा बाळगतो आणि मुमुक्षुत्व म्हणजे मुक्तीची ती तीव्र तळमळ. मुक्ती म्हणजे फक्त मृत्यूनंतरचा स्वर्ग नाही, तर मनातून, अहंकारातून, भीतीतून आणि आसक्तीतून मुक्त होणं. जेव्हा एखाद्या व्यक्तीला ते हे कळतं की बाहेरचं सुख तात्पुरतं आहे आणि खरी शांतता फक्त आत सापडते, तेव्हाच त्याच्या मनात मुमुक्षत्वाची ठिणगी पेटते. आपण रोज बघतो, खूप सारे लोक जे श्रीमंत आहेत, प्रसिद्ध आहेत, पण आतून रिकामे वाटतात. का? कारण त्यांच्याकडे सगळं आहे पण शांती नाही. ही अस्वस्थता हळूहळू मुक्तीची इच्छा बनते. तेव्हाच मन विचारतं, हे सगळं आहे तरी मी आनंदी का नाही? आणि तिथूनच सुरू होते खरी आत्मयात्रा. शंकराचार्यांच्या ग्रंथात विवेक चूडामणीमध्ये त्यांनी सांगितलं आहे, मुक्तीकडे जाणाऱ्या चार गोष्टी, त्याला साधन चतुष्ट म्हणतात. त्यातलं चौथं आहे मुमुक्षत्व. पहिला आहे विवेक, काय शाश्वत काय नाशिवंत याचा भेद ओळखणं. दुसरं वैराग्य, आसक्तीचा त्याग. तिसरं आहे साधनं, शम दम उपरती तितिक्षा श्रद्धा आणि समाधान. आणि चौथं मुमुक्षत्व म्हणजे मुक्तीची प्रखर इच्छा. देव, आत्मा, ब्रह्म हे सगळं समजण्याआधी मन तयार व्हावं लागतं. ही तयारी म्हणजे मुमुक्षत्वाची प्रक्रिया. जेव्हा माणूस स्वतःला ओळखायला लागतो, आपले दोष, भीती, अहंकार बघतो, तेव्हा त्याच्यात एक खोल प्रश्न जागा होतो, मी कोण आहे? मी फक्त शरीर आहे का? माझ्या जीवनाला अर्थ आहे काय? या प्रश्नातून मुमुक्षत्वाची बीजे उगवतात. मुमुक्षत्व म्हणजे कोणतीही गोष्ट टाकून देणं नाही, तर जिच्यावर आसक्ती कमी करणं आहे. घर असावं, नातं असावं, पैसा असावा, पण त्यांच्यात अडकून न राहता त्यातून शिकणं आणि तरीही शांत राहणं हेच खरं मुमुक्षत्व. रामकृष्ण परमहंस म्हणतात, जसं डुक्कर चिखलात रमतं तसं जगात रमायची आपल्याला सवय झाली, पण जेव्हा आत्मा यातून बाहेर यायची ओढ अनुभवतो तेव्हाच देव मिळतो. म्हणजेच मुमुक्षत्व म्हणजे ती आतली ओढ, जी आपल्याला बाहेरून नाही आतून बदलते.
मित्रांनो, जेव्हा ही ओढ जागी होते तेव्हा गुरु, शिक्षक, ग्रंथ आणि अनुभव हे सगळे आपल्या वाट्यावर येतात. कारण मुमुक्ष तयार झाला की विश्व त्याचं मार्गदर्शन करतं. मुक्ती ही काही दूर नाही. ती म्हणजे मन शांत होणं, कर्म स्वीकारणं आणि प्रेम वाढणं. हीच खरी आध्यात्मिक वाढ आहे. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ चार मार्ग: ज्ञान, भक्ती, कर्म आणि योग. हेच अध्यात्माकडे नेणारे चार महामार्ग आहेत आणि प्रत्येकाचा प्रवास वेगळा, पण गंतव्य एकच, आत्मज्ञान आणि शांती. तो भाग नक्की ऐका, कारण इथून पुढचं प्रवचन नव्हे तर अनुभव सुरू होतो. धन्यवाद.